इतर भागात बहुजन कल्याण विभागाद्वारे बहात्तर वस्तीगृहे सुरू केली जातील अशी घोषणा सरकार मार्फत करण्यात आली होती मात्र या राज्य सरकारला विसर पडला आहे सरकारने विद्यार्थ्यांचे हित लक्षात घेऊन बहात्तर वस्तीगृहे तत्काळ सुरू करावी अन्यथा तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा गोंदिया ओबीसी आणि ओबीसी अधिकार मंचने दिला असून आपल्या मागण्यांची निवेदन जिल्हाधिकारी आणि उपविभागीय अधिकाऱ्यांना दिले आहे राज्य सरकारने ओबीसी विद्यार्थ्यांकरता वसतीगृहाची घोषणा करून दोन वर्ष लुटलेल्या आहेत आणि गेल्या मार्च मध्ये वस्तीगृहात संबंधी प्रक्रिया सुरू झाली समाज कल्याण विभागामार्फत ओबीसी वसतीगृहाकरता इमारती भाड्याने घेण्यात आले मात्र त्या वसतीगृहात फर्निचरचा अभाव आहे गोंदिया जिल्ह्यात मुलांकरता आणि मुलींकरता इमारती मिळालेल्या आहेत मुलांकरता कुडवा येते जागा मिळालेली आहे तर मुलींकरता गणेशनगर भागात एक इमारत भाड्याने मिळालेली आहे मात्र त्या ठिकाणी इमारत आहे परंतु लागणारा फर्निचर जो आहे म्हणजे पलंग आहे कपाट आहे टेबल आहे बाथरूममध्ये लागणारं साहित्य आहे ह्या साहित्याचा पुरवठा सरकारने अद्यापही पुरवठा केलेला नाही आहे त्यातच आता नवीन शैक्षणिक क्षेत्र सुरू झालेले आहे जून महिन्यापासून आणि त्या संदर्भात नवीन प्रवेश प्रक्रियाही सुरू होईल पण प्रवेश प्रक्रिया सुरू होईल लोकांचे विद्यार्थ्यांचे अर्जही आमंत्रित होतील पण विद्यार्थी राहणार कुठं जर फर्निचरच नसतील तर विद्यार्थी राहणार कुठं असा प्रश्न निर्माण झालेला आहे त्यामुळे आज ओ बी सी अधिकार मंच ओबीसी इतर संघटनांच्या वतीने बहुजन संघटनांच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांमार्फत निवेदन देण्यात आलेलं आहे की राज्य सरकारने या अधिवेशनात तत्काळ निधी द्यावा अन्यथा ओबीसी वसतिगृहाच्या निधीकरिता आंदोलनात्मक भूमिका घ्यावी लागेल हा इशारा आजच्या निवेदनातून दिलेला आहे लोकसभेच्या सार्वत्रिक निवडणुका लक्षात घेत ओबीसी विभागाद्वारे वस्तीगृह सुरू करण्यासंबंधी वेळापत्रक जाहीर करून आदेश सुद्धा देण्यात आले होते तसेच वेळापत्रकानुसार पाच मार्च दोन हजार चोवीस पासून ओबीसी वस्तुगृह सुरू होणार होते मात्र शाहू महाराज जयंती निमित्त तरी शासनाने वस्तीगृह सुरू करावीत अशी मागणी ओबीसी संघटनांनी केली होती मात्र आतापर्यंत शासनाकडून या संदर्भात काहीच हालचाली करण्यात आल्या नाही यावरून विद्यमान सरकार ओबीसी विद्यार्थ्यांचे हितेशी नसून ओबीसी विद्यार्थ्यांना उच्च शिक्षणापासून वंचित ठेवण्याचा सरकारचा डाव असल्याचा ओबीसी विद्यार्थ्यांसाठी सर शासनाने हॉस्टेल सुरू करण्याचा आदेश दिलेला आहे पण याच्यात गोंदियामध्ये आपण दोन बिल्डिंग भाड्याने घेतली आहेत पण त्याच्यात फर्निचर नाही त्याच्यासाठी कर्मचारी नाही आता त्या फक्त बिल्डिंग भाड्यावर घेऊन मुलं मुली राहणार आहेत का सरकारनी जे ओ बी सी विद्यार्थ्यांना जे चॉकलेट देण्याचं काम करत आहे ते चॉकलेट देण्याचं काम बंद करावं आणि त्यांचं हॉस्टल पूर्णपणे तयार करण्यासाठी लवकरात लवकर निधी उपलब्ध करून द्यावा आणि यामुळेच या, या लोकांनी हे जे ओ बी सी विरोधी बहुजन विरोधी ज यांचे धोरण आहेत ते सुरूच ठेवलेले आहेत त्यामुळेच या, या लोकांनी ओबीसी समाजाचे बहुजन समाजाचे परदेशी जायची जे शिष्यवर्ती आहे त्याच्यातही समान धोरणाच्या नावाने कपात करून ठेवलेली आहे त्याच्यात अटी सर्ती लावून ठेवलेली आहेत त्याच्या व्यतिरिक्त तुमचं उत्पन्न ओबीसीचं उत्पन्न हे फक्त आठ लाखाच्या आतमध्ये पाहिजे अशी अटी सर्ती ठेवून ठेवली आहे त्यामागे यांचं फक्त ध्येय आहे की ओबीसी किंवा बहुजन समाजाला शिक्षणापासून वंचित ठेवणं हे यांचं उद्देश आहे भारतीय जनता पार्टी किंवा महाराष्ट्राची सरकार फुट डालो राज करो असं भारतीय ह्या महाराष्ट्र सरकारचं चाललेलं आहे कुठे ओबीसी विरुद्ध मराठा अशी आता महाराष्ट्रात एक हे चालू आहे आणि नेहमी विद्यार्थ्याच्या विरोधात ही महाराष्ट्राची सरकार भारताची सरकार राहिलेली आहे म्हणजे हा महाराष्ट्रात भारतात जनावरांची जनगणना होते पण पण आमच्या ओबीसी जन जनगणना होऊ शकत नाही ही शोकांतिका आहे आणि आमच्या विद्यार्थ्यावर आमच्या ओबीसीच्या विद्यार्थ्यावर यांनी एवढा अन्याय अत्याचार केला की साधं फर्निचर द्यायला ही सरकार तयार होत नाही म्हणजे इथून सुरुवात यांची आहे तर सध्या पावसाळी अधिवेशन सुरू असून या अधिवेशनात तरी ओबीसी वसिगृहाचा मुद्दा सरकारने मार्गी काढावा अन्यथा जनआंदोलन उभारू असा इशारा ओबीसी नेत्यांनी दिला आहे